जाखडे, सबनीस, वाघ, जाखडे, भाऊ बाद आहे. एक मिनिट, ही बघा आणि गोल केलेला आहे, गोल. सबनीस, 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 जाखडे,
लिंबाळे,
हा तुम्ही हे घ्या भाऊ, हे थोडं हे
वाघ, वाघ.
एक मिनिट, कडाकोड नाही वाटत आहे.
एक रिपीट कर.
व्हॅलिड
काय काय झिरो
सगळ्या सर्व सर्वानुमते
सबनीस, वाघ, जाखडे, वाघ, सबनीस, जाखडे, जाखडे, सबनीस, जाखडे.
म्हणून निवडून येण्यास आवश्यक मतं तो पाचशे सात होतो. पहिली, दुसरी, तिसरी फेरी. आता मी डायरेक्ट मतांकडे येतो, मग नंतर एक्सप्लेनेशन नंतर नीट मतांकडे येतो. श्रीनिवास विनायक वारुंजीकर दोन मत, अरुण जाखडे दोनशे तीस मत, विठ्ठल भिकाजी वाघ तीनशे त्र्याहत्तर मतं आणि एकोणनव्वदाव्या सॉरी शरणकुमार लिंबाळे राहिलं पंचवीस मतं. परत मी करतो, वारुंजीकर दोन मतं, शरणकुमार लिंबाळे पंचवीस मतं, नंतर अरुण जाखडे दोनशे तीस, विठ्ठल भिकाजी वाघ तीनशे त्र्याहत्तर आणि एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीचे विजयी उमेदवार जे कोटा न मिळवता पण विजयी झालेले आहेत त्यांना चारशे पंच्याऐंशी मतं पडलेली आहेत. विजयी उमेदवार आहेत डॉक्टर श्रीपाल सबनीस. एकोणनव्वदावे.
या साहित्य संमेलनाचे नियोजित स्वागताध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील, ज्यांनी अत्यंत उत्तम आणि शिस्तबद्ध पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली, ते ॲडव्होकेट प्रमोद आडकर, माझ्या भूमिकेवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्र, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सांस्कृतिक परंपरेमध्ये आणि इतिहासामध्ये साहित्य संमेलनाचा सोहळा हा संस्कृतीच्या संचिताचा सोहळा आहे. संमेलनाचं अध्यक्षपद हे अकरा कोटी मराठी जनता महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्राच्या बाहेरची बेळगाव, कारवार, गुलबर्गा, हैदराबाद, गोवा, बडोदा, भोपाळ, इंदोर अशा ठिकाणी लाखो मराठी जनता मराठी संस्कृतीची सेवा करते आहे. या सर्व जनतेच्या अंतःकरणामध्ये मराठीचा जो काही गोडवा आहे, जी भक्ती आहे, जी सेवावृत्ती आहे, या सर्व मराठी लोकांच्या जनतेच्या त्यांच्या संचिताचा एक प्रतिनिधी म्हणून मी या यशाचा स्वीकार करत असताना हे यश महाराष्ट्राच्या संत परंपरेला, महाराष्ट्राच्या सुधारकाच्या परंपरेला, महाराष्ट्राच्या हुतात्म्याच्या आणि क्रांतिकारकांच्या परंपरेला मी विनम्रपणे आपणा सर्वांच्या साक्षीनं मी अर्पण करतोय, समर्पित करतो आहे. मित्र हो, हाडोळी तालुका, निलंगा जिल्हा, लातूर, मराठवाडा इथल्या क्रांतिभूमीत एक मोठा बुरुज आहे. या बुरुजाच्या आश्रयानं तीनशे बंदुकांच्या टोळीसह माझ्या वडिलांनी मोहनराव सबनीस पाटील यांनी निजाम सरकारच्या रजाकार सेनेशी युद्ध केले, लढाया केल्या, काही जिंकल्या, काही हरल्या. त्यांच्या या ठिकाणी माझ्या आईचं आणि माझ्या वडिलांचं पुण्यस्मरण करणं माझं कर्तव्य आहे. ज्या गुरुवर्यांनी माझ्या बुद्धीवरती बुद्धिप्रामाण्यांचे संस्कार केले ते प्रसिद्ध विचारवंत प्राध्यापक नरहर कुरुंदकर, महाराष्ट्रानं ज्यांना वंदन करावं असे प्राध्यापक ग प प्रधान, विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळ्याच्या बहुजन समाजाचे मार्क्सवादी विचारवंत प्राचार्य कैलासवासी माय वैद्य यांच्या स्मृती मला या ठिकाणी जागृत होत आहेत. मी त्यांना अभिवादन करतो, त्यांचं पुण्यस्मरण करतो. या यशाच्या सबंध परंपरेमध्ये अनेक हजारो लोकांचा वाटा आहे. त्यात प्रामुख्याने मी आदरणीय